nagpur शहरात विविध कारवायांमध्ये जप्त करण्यात आलेला जवळपास सातशे तेहतीस किलो गांजा बुधवारी अंमली पदार्थ निर्मूलन समितीसमोर नष्ट करण्यात आला. शहरातील विविध पोलीस ठाणे हद्दीत सुमारे एकशे दहा गुन्ह्यांमध्ये पोलिसांनी हा गांजा जप्त केला होता. शहरातील विविध गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेला सुमारे सातशे तेहतीस किलो गांजा गुन्हे शाखेच्या एन डी पी एस पथकानं गुरुवारी बुटीबोरीतील maharashtra एन्व्हायरो पॉवर लिमिटेड कंपनीत नष्ट केला. शहरातील विविध पोलीस ठाणे हद्दीत सुमारे एकशे दहा गुन्ह्यांमध्ये पोलिसांनी हा गांजा जप्त केला होता. या कारवाई दरम्यान अंमली पदार्थ निर्मूलन समितीचे अध्यक्ष संजय पाटील, गुन्हे शाखेचे डी सी पी निमित गोयल आणि एन डी पी एस पथकाचे कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. गांजा आणि अंमली पदार्थांचा नायनाट करण्यासाठी maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगी घेणं आवश्यक असतं. ही परवानगी मिळाल्यानंतरच nagpur गुन्हे शाखेच्या पथकानं बुधवारी हा गांजा नष्ट केला.